भारताच्या उत्तरेकडच्या भागातले जवान आणि पश्चिमेकडच्या भागांमध्ये हवाई योद्ध्यांची भेट घेतल्यानंतर या दोन्ही आघाड्यांवरचा जोश आणि ऊर्जा यामुळे देशाच्या सुरक्षेची संपूर्ण हमी मिळाली असा विश्वास संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी व्यक्त केला. गुजरातमधल्या भूज या हवाई तळाला भेट दिल्यानंतर तिथल्या हवाई योद्ध्यांना ते संबोधित करत होते. तुम्हा सर्वांच्या मजबूत बाहूंमध्ये भारताच्या सीमा संपूर्णपणे सुरक्षित आहेत, याबद्दल आपण आश्वस्त झालो असं ते म्हणाले. भूजची ही भूमी पाकिस्तान विरुद्धच्या 1965, 1971 या दोन्ही युद्धांमधल्या विजयाची साक्षीदार आहे. या भूमीच्या मातीमध्येच देशभक्तीचा सुगंध दरवळत असून इथले योद्धे भारताच्या सुरक्षेसाठी संकल्पबद्ध आहेत. तुम्हा सर्व हवाई योद्ध्यांबरोबरच सशस्त्र दलं आणि BSFच्या सर्व वीरांना आपण सलाम करतो असं ते म्हणाले. पहलगाम हल्ल्यात बळी पडलेल्या निष्पाप नागरिकांना आणि ऑपरेशन सिंदूर दरम्यान वीरगती प्राप्त करणाऱ्या सैनिकांना त्यांनी अभिवादन केलं.
और आश्वस्त हूं कि भारत की सीमाएं आप सभी के मजबूत भुजाओं से पूरी तरह से सुरक्षित हैं. ऑपरेशन सिंदूर, और मैं बताना चाहता हूं ऑपरेशन सिंदूर नाम किसने दिया? ऑपरेशन सिंदूर का नाम हमारे देश के यशस्वी प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी ने ही दिया, जो इसी जापान की धरती, इसी गुजरात की धरती पर गुजराती मां की कोख से पैदा हुए. और ऑपरेशन सिंदूर के दौरान जो कुछ भी आपने किया है, समस्त हिंदुस्तानियों को, चाहे वो भारत के रहने वाले हों अथवा दुनिया के दूसरे देशों में रहने वाले हों, सभी गौरवान्वित हुए हैं. भारतीय वायुसेना के लिए सिर्फ 23 मिनट यह काफी थे पाकिस्तान की सरजमी पर पल रहे आतंक के अजगर को कुचलने के लिए, और वह आपने करके दिखाया.
नुकत्याच निर्माण झालेल्या तणावाच्या वेळी पाकिस्ताननं भूजच्या हवाई तळाला लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र हवाई संरक्षण प्रणालीच्या मदतीनं भारतानं पाकिस्तानकडून सातत्यानं झालेले ड्रोन हल्ले निष्प्रभ केले होते. भूजचा हा विमानतळ अतिशय महत्त्वाचा आहे. नागरी विमानसेवेसाठी देखील या तळाची धावपट्टी वापरली जाते. भारत पाकिस्तान सीमेलगत असल्यामुळे हवाई संरक्षण आणि टेहाळणीसाठी सुद्धा हा विमानतळ विशेष महत्त्वाचा आहे.